माणगावमध्ये 20 गुंठा फार्महाऊस प्लॉट विकणे आहे. नमस्कार मित्रांनो, विलेज प्रॉपर्टीच्या नवीन एका एपिसोडमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. छोट्या हिलवर हिरव्यागार निसर्गाच्या सान्निध्यात हा 20 गुंठ्याचा ॲग्रिकल्चर प्लॉट आहे. हा प्लॉट 3 स्टेपमध्ये आहे. तसेच संपूर्ण लाल मातीची ही जागा आहे. या प्लॉटमधून खूप सुंदर असं निसर्ग सौंदर्य पाहायला मिळतो. रोड टच हा प्लॉट आहे. लाईटचे पोल जागेच्या जवळच आहेत. पाण्यासाठी बोर करावी लागेल. बाजूच्या प्लॉटमध्ये बोर केलेले आहे, त्यांना चांगले पाणी मिळालेले आहे. वर्ग 1 प्रकारची एक जमीन मालक क्लिअर टायटल ही जागा आहे. या प्लॉटला लागून नवीन फार्म हाऊस तयार झालेले आहेत. मित्रांनो, तुम्ही माणगावपासून जवळ फार्म हाऊस किंवा इन्व्हेस्टमेंटसाठी एखादी छोटी जागा पाहताय तर तुमच्यासाठी ही आजची जागा एक बेस्ट ऑप्शन आहे. मित्रांनो, या जागेपासून माणगाव मार्केट फक्त 4.5 किलोमीटरच्या अंतरावर आहे. तसेच निजामपूर 5.5 किलोमीटर, पनवेल 102, मुंबई 130 तर पुणे 100 किलोमीटरच्या अंतरावर आहे. तसेच माणगाव पुणे हायवे 800 मीटर आणि मुंबई गोवा हायवे 6 किलोमीटर अंतरावर मिळून जातो. मित्रांनो, या 20 गुंठा जागेच्या मालकांना जी अपेक्षित किंमत आहे ती आहे 15 लाख. मित्रांनो, तुम्हाला ही जागा आवडली असेल, घेण्याची इच्छा असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा आणि या जागेला व्हिजिट करा आणि ही छोटीशी जागा बुक करा. तसेच आमच्या विलेज प्रॉपर्टीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण कोकणातील अशाच नवीन नवीन प्रॉपर्टी आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत राहणार आहोत.